manache shlok Bhag सहावा. जना कारणे देवलीलावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी. तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मा महानष्ट चांडाळ पापी. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना काम संगी नसोदे. मना कल्पना वाऊ गीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची. रती नायिकेचा पती भ्रष्ट आहे, म्हणोनी मनातीत होऊनी राहे. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा. जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत वेळी भजावा. भजाया जनी पाहता राम ऐकू, करी बाण येकू मुखी शब्द येकू. क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. विचारूनी बोले विवंचूनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले. बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालण्या शुद्ध नेमस्त राहो. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी. तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. नसे गर्व आंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, इही लक्षणी जाणीजे योगी राणा. धरी रे मना संगती सज्जनांची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत आनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसे चिठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
भ्रमे नाढळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनी आले. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्यगाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे ओविले जाहले दुःख देही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयो ही ढळेना. गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना. परीक्षे वीण बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. जगी पाहता साच हे काय आहे, अति आदरे सत्य शोधूनी पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमभ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. सदा विषयो चिंतिता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा सस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एक रूपासी दुजे न राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. निराकार आधार ब्रह्मादिकाचा, जया सांगता सीणली वेद वाचा. विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे. जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ.